नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, हरवलेली श्रुती पवार हिचा लावला शोध. कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या सावरकर नगर येथील कुमारी श्रुती सुरेश पवार, वय वर्ष आठ, ही दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास राहत्या घरातून आजोबांच्या सोबत जायचे आहे म्हणून मागे लागली होती. परंतु आजोबा गाडी घेऊन निघून गेले. त्या दरम्यान ती गाडीचे मागे निघून गेली, ती परत घरी आली नाही. याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. सदर तक्रारीच्या अनुषंगाने कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी पंकज गिरी यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून आपले सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुगदर व इतर स्टाफच्या मदतीने सर्व सीसीटीव्हीच्या बारकाईने तपासणी करून कु श्रुती पवार या चिमुकल्या मुलीचा शोध घेण्यात यश मिळवले. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करणे हे वाक्य महाराष्ट्र पोलिसांच्या बोधचिन्हावर कायम आढळते, जे त्यांच्या कर्तव्याचे आणि ध्येयाचे प्रतीक आहे. आणि त्याची प्रचिती काल दिनांक सोळा नोव्हेंबरला खरोखरच आपल्या टिटवाळा पोलिसांच्या कर्तव्याची जाणीव पण झालेली आहे. मुंबई महानगरीत एक वेळा हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटणे कठीण आहे, परंतु आपल्या टिटवाळा येथील पोलीस टीमने रात्रंदिवस एक करून अगदी डोळ्यात तेल टाकून आपल्या स्वतःच्या जीवाची आणि परिवाराची सुद्धा पर्वा न करता जे माणसं समाजाच्या रक्षणासाठी सतत कार्यरत असतात ते म्हणजे पोलीस. खरोखर आज समाजाला जाणीव करून दिली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन टिटवाळा येथील बंजारा समाज बांधव व इत्यादी नागरिकांनी टिटवाळा पोलीस टीमचे कौतुकास्पद आभार मानून त्यांच्या छोटेखानी सत्कार केलाय. यावेळी त्यांचे स्वागत करताना भावनिक क्षण ती छोटीशी चिमुकली श्रुती पवार हिला तिच्या आई वडिलांच्या हाती सुपूर्द करताना सर्वांचे डोळे पाणावले. खरोखरच टिटवाळा पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे सर्वच पंचक्रोशीतून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.